हॅलो, नमस्कार. तर माझ्या एका मैत्रिणीच्या घरचे स्वामीमय बाप्पांचं डेकोरेशन मी शेअर केलं होतं. आज तिच्याचकडे मी जात होते. मस्तपैकी असे मलाई छान पेढे करून घेतले होते, कारण की दियांना प्रसाद वाटायचा होता आणि तसेच तिच्या पोळ्यांची पण ऑर्डर होती. आज थोडं लेट झालं होतं, त्यामुळे मग पंजाबी ड्रेसच घातला.
तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुरस्तं पाशं कुशधारिणं रदं च वरदं हस्ते बिभ्राण मूषकध्वजं रक्तलम्बोदर शूर्पकर्णकं रक्तवाससनं रक्तगन्धानुलिप्ताङ्ग रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमुच्युतम्.
तर स्नेहलचे बाप्पा ना खरंच खूप सुंदर होते. मी याआधी पण ह्या बाप्पांचा व्हिडिओ टाकला होता, तुम्ही जर ती रील पाहिली नसेल तर नक्की पहा. आणि हे जे केलेलं डेकोरेशन होतं ते सुद्धा खूप सुंदर होतं, त्याचाही रील आपल्या चॅनलवर आहे ऑलरेडी टाकलेली, पण म्हटलं की जर कोणी पाहिली नसेल तर त्यांच्यासाठी ते शॉर्टमध्ये टाकूयात. तर हे स्वामी समर्थ थीमचे गणपती बाप्पांचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं? तसेच तिने यावेळेस रोज मोदक केले होते, जे की खूप सुंदर होते. अथर्व शीर्षाचं छानसं पठण केल्यानंतर आम्ही आता सगळ्यांनी मिळून आरती केली. तर अमेरिकेमध्ये गणपतीमध्ये असंच चार चार पाच पाच फॅमिलींना, फ्रेंड्सला सगळेजण इन्व्हाइट करतात आणि छान जेवणच ठेवतात, जेणेकरून सगळ्या लहान मुलांना सणसमारंभ कळतील आणि मजा पण येईल. तर छानपैकी आरती झाली आणि दियांचा जो मित्र आहे मल्हार, त्यांनी त्याचे मोदक वाटले आणि दियांनी आधीच सांगितलं होतं, मागच्या वर्षी त्यांनी लक्षात ठेवलं होतं की मल्हारनी जसा प्रसाद वाटला तसा मलाही वाटायचा आहे मम्मा. तर मी छान पेढे घेऊन गेले होते, तर त्यांनी ते मस्त सगळ्यांना एक एक दिले. त्याला एवढा आनंद वाटत होता की मी प्रसाद वाटला. आणि माझ्या घरी गणपती बाप्पा नाही आहेत, त्यामुळे मग तो दुसऱ्यांच्या घरी एन्जॉय करतो, ते पाहून छान वाटतंय. तर प्रसाद छान दियांनी दिला सगळ्यांना, ते पेढे पण खूप आवडले, अगदी घाईत केले होते पण त्याची इच्छा होती त्यामुळे मग ते करून नेले आणि सगळ्यांनी तो खाऊन आवडीने खाल्ला, त्यामुळे मला पण छान वाटत होतं. प्रसाद खाणं झाल्यानंतर सगळ्या मित्रमैत्रिणींनी आम्ही एकमेकांशी गप्पा मारल्या आणि आता वेळ झाली आहे मस्तपैकी छानसा एक ग्रुप फोटो काढण्याची, त्यामुळे अरेंजमेंट केली आणि पहा किती सुंदर असा छानसा ग्रुप फोटो आला आहे. मग ग्रुप फोटो झाल्यानंतर माणसं सगळी जेवायला गेली. मी पण छान गणपती बाप्पांचं परत दर्शन घेतलं, स्नेहलसोबत फोटो काढला, काही आमचे फोटो काढले आणि आता छानसे फोटो काढणं झाल्यानंतर आम्ही तेच म्हणत होतो की मागच्या वर्षी सियाना किती छोटीशी होती आणि यावेळेस आता चालतीये पळतीये. आता इथे जेवणाच्या टेबलकडे मी आले होते. इतकी छान वांगी बटाट्याची रस्सा भाजी, मसाले भात, गाजर हलवा, कोशिंबीर, कुरडई तळून ठेवलेली होती, समोसे होते आणि इथे बीन्सची रस्सा भाजी सुद्धा खूप सुंदर होती. आणि सगळ्या लहान मुलांना छान ताटं वाढून मस्त खाली जेवायला बसवलं होतं. आता दियान जरा मुलांसोबत बसतोय, हाताने खाण्याचा प्रयत्न करतोय, हे पाहून सुद्धा एक वेगळाच आनंद मला होत होता. पण जरी दियान जेवायला बसलाय तरी सियानाला मी घेऊन थांबले होते, कारण की ती सगळ्या दादांचे ताट ओढायला जात होती. आणि इथे सियाना आता कुरडई सुद्धा खात होती. मागच्या वेळेस ग्रीन ड्रेस घालून आली होती तेव्हा ग्रीन मोदक खात होती, यावेळेस व्हाईट ड्रेस घातलाय तर व्हाईट कुरडई खात होती. आणि जेवण झाल्यानंतर मुलांनी थोडेसे सॉन्ग पाहिले, कारण की ते खूप थकले होते.
कारण की स्कूल डे होता. आणि इथे आम्ही मुलांचं जेवण होईपर्यंत छानशी एक रील रेकॉर्ड केली होती, ती तुम्ही पाहिलीच असेल. आम्हाला खूप छान वाटलं करून. आणि मग आता रील वगैरे झाल्यानंतर आम्ही मैत्रिणी जेवायला बसणार होतो. छान तिचं पॅटिओ खूप मोठा आहे, तर त्या पॅटिओमध्ये मस्त आम्ही जेवलो. घरी आले. घरी आल्यानंतर सियानाला खूप वेळा ना घेतलं नव्हतं, कारण की मला आज थोडी ऑर्डर जास्त होती. आणि मग तिला घेतलं तर ती इतकं छान माझ्या जवळ येऊन मला म्हणजे हे लाड करत होती. मग मी पण तिला थोडा वेळ घेतले, बसले.